काही आळंदी, देहू आळंदी. आम्ही आज आळंदीला खास दर्शनासाठी आलो आहोत. काही नदी, इंद्रायणी नदी काठी, इंद्रायणी काठी देवाची आळंदी. तर एक ही आळंदी, इंद्रायणी नदी. लोक आंघोळीसाठी आलेले तिथं. तिथे लोक आंघोळ्या करतात तिथं स्नान. इथं म्हणतात आंघोळ करायला केलं ना चांगलं असते म्हणतात तिथं. एकदम स्वच्छ सुंदर पाणी आहे बरं का इथं. खूप छान आहे बघा इकडं, लय भारी बरं का. खास देवाचं दर्शन घेण्यासाठी एवढं लांब आलोय आम्ही. मी पण हातपाय धुणार आहे आता इथं. आंघोळ्या करून कपडे धुते तिथं. सगळं चांगलं असतं आंघोळ केलेलं. किती लोक आंघोळ्या काय काय चाललंय बघा. किती विश्वास, किती छान मनामध्ये भाविकता माणसाच्या मनामध्ये किती आहे. भाव तिथे देव. जर भाव ठेवला तर तिथे देव नक्कीच असणार. जर भाव नसेल तर देव पण नसणार.
कशी का निघणार?
पाय धुवून घेते मी जरा.
यायला अंगावर. होय.
हम्म कशाला
बाटली. जरा वहिनीला पाणी न्यायचं असतं.
कटलं मला ते प्यायचं पाणी आहे त्याच्यात.
काय का तुझ्या बाटली देखील.
काय करते तिला पाय धुवायला तिला? मग आता कशी वाटली नदी? छान इंद्रायणी नदी खूप छान आहे, मस्त. आंघोळ केल्यावर एकदम शुद्धता येते आणि चांगलं असते म्हणते. तर आंघोळ केल्यावर चांगलं देवाच्या दारी उभा क्षणभरी म्हणजे थोडंसं मनाला शांतता येते म्हणून आंघोळ करायची असते इथं. कसं वाटलं? आता तिकडं ज्ञानेश्वर मंदिराकडे गेलं, ज्ञानेश्वर मंदिराकडे गेल्यावर मी पुढचा व्हिडिओ बनवते. कसं वाटलं व्हिडिओ नक्कीच सांगा. Bye bye.